Welcome home. आणि उद्याचं रिझर्वेशन आहे डॉलूचं आणि माझं पिलू आलं. आता आपण हे मशरूम घालूया.
हे बघ, अनुशूट करायला लागलो.
डॉलू चालणार आहे आमची उद्या आणि बाबा त्यांचे नाईटला आहे, त्यामुळे तिला बाय करायला नाही, आत्ताच बाय करून चालले.
आफ्टरनून नाईट आहे.
आफ्टरनून आणि नाईट दोन ड्युटी करणार आहेत.
उठवा
ही आत्ता उठली आहे डॉलू आमची आणि तिच्यासाठी एक surprise यायला लागले आज.
उठवा, उठ. हे बघ पिल्लू, उठ.
चल उठ. देऊन बसले इथं मगापासून उठ उठ म्हणाले, त्यांनी ऑफिसला चालले तर वेळ झाला.
ते फ्रुटीला संपलं त्यातलं. हम्म? फ्रुटीला संपलं, फ्रुटीला संपलं. उठ उठ, असं झोपतात काय? दहा वाजले नाही. हां पिल्लू उठ.
डॉलू आमची उठले आणि आवरते. बिग surprise यायला लागले आमच्या घरी आज. तिचे बाबा गेलेत आणायला. मग डॉलू एक्सायटेड आहे की नाही surprise बद्दल? हा <laughs> हे surprise एक बघ कोण आलं. आलं आलं माझा बच्चा.
शूट तरी कर.
अरे मग बॅग घे त्याची. माझ्या डम्मू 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 माझी पिल्लू लवकर आलं नाही. हा welcome home.
Shooting चालू आहे मागं.
घरी आल्यावर कसं वाटलं? कालपासून बिचार काल बसलेला रात्री होय.
रात्री
माझा बच्चा. आणि काय बरं त्या लोकलमध्ये ह्याच्यामध्ये मिळाली की नाही गाडी वगैरे?
नाही बस, उभे उभे राहून आलो आम्ही पूर्ण.
हालायला जागा नव्हती, उभं राहून आलोय. पुणे ते कर्जत उभं राहून.
पुण्यावरून त्याचं रिझर्वेशन नव्हतं, फक्त पुण्यापर्यंत रिझर्वेशन.
फक्त पुण्यापर्यंत होतं.
आणि मग पुण्यातनं म्हटलं त्याला मेलमध्ये बस आली ये, कुठं तिथे वाट बघत बसणार आहे. इंद्रायणीच पण नव्हतं ना.
बसायचं रे जरा बरोबर.
इंद्रायणीचं होतं की कारण रात्री मग कुठं रात्री पोहोचणार मी.
हा दिवसभर बसायला लागलं असतं.
दिवसभर पुण्यात काय करू?
बच्चा तू भेटलास?
रो बच्चा भेट दादूला.
भेट जा तुला भेट.
उठ की दादू उठेल का तू उठशील?
काय तो
अरे माझ्या डम्मू, दादूला नमस्कार तरी कर.
अहो नाही, जाऊ दे, मुलींनी करायचं नसतं नमस्कार.
असू दे, लहान आहे ती.
फॅन लावते.
आणि डालू कधीपासून वाट बघायला बरं का तुझी सोम झोपलेली आणि आणि ऑफिसला जाणार होते, थांबले तुझ्यासाठी.
कधीपासून वाट बघ, आता उठले ऐकायला लागलो मी.
हा वाट म्हणजे मनात मनात वाट बघत होतं रे, मनात
मग वाट कसली बघायला लागली उठला नाही.
डोकं पुसून घेतला ना थोडा,
मनात वाट बघत होते ते मनात, खरोखर नव्हे.
डोक्यात पाणी आहे बघ, पुसून घेते.
ती पण आता उद्या जाणारच आहे की. आणि यांनी जाणार होते ऑफिसला, थांबले तुझ्यासाठी आणायला तुला.
निघायचं आहे. चल मग व्यवस्थित घेऊन जाऊ डॉलला.
नाश्ता काय केला नसेल ना?
हां,
अच्छा.
येताना जाताना रिझर्वेशन आहे ना,
चला तर बाबांना भेट, ऑफिसला जाऊ दे त्यांना.
या व्यवस्थित जा. हां, व्यवस्थित जाऊ. आणि नंतर येणार म्हणा सव्वीस जानेवारीला.
ट्वेंटी सिक्स जानला जायचं आहे की.
डॉलूचा N C C parade parade आहे ना.
हां, यावेळी एन सी सीमध्ये आहे ती.
चलो
हा, आता आम्ही असा फोटो घेतोय, गुगल फोटो क्लिक करा.
छोटे बच्चा नो.
ते दादा काय वापरेल ना ते तिला पाहिजे असते. दादा दाखव शॅम्पू, आणि ते लगेच दादाला कसला शॅम्पू वापरतो दाखव.
या ब्रँडचं आहे.
त्यांना काय वापरलं की लगेच तिला दाखवायला लागतंय. आणि परवानगी घ्यायला पाहिजे कसं.
मी घेतलोय शॅम्पू.
काय आणले दादून तुला? डोनट. बेकऱ्या खूप आहेत तुमच्या शाळेत, तिथं शाळेजवळ ना, तुझ्या पुणे कोल्हापुरातल्या बेकऱ्यात आणला डोनट. छान आहे, चांगले असतात तिथं, फ्रेश मिळतात.
कालचाच आहे.
कालचं असलं तरी पण ते टेस्टी असतात तिकडचे, फ्रेश बनवतात ना.
कालचा म्हणजे काल फ्रेश बनलाय ग असं सांग.
आणि मंडळी मी इकडं बनवली आहे साबुदाण्याची खिचडी. आमच्या साहेबांचा आज उपवास आहे, आज आहे मंगळवार, त्याच्यामुळं आता पोरांना पण आज ब्रेकफास्ट देईल. अजून काय, अजून ह्या सगळ्या मी भाज्या कापून ठेवलेल्या आहेत. ही सोहमसाठी थोडीशी ग्रीन स्मूदी ठेवली आहे, वेळ झाला त्याला बनवून, अर्धा तास तरी झाला आहे. आणि हे तर काय म्हणाल तर हे आहे इडलीचं पीठ. काल आम्ही की नाही मुंबईला गेलो त्यामुळे पीठ राहिलं तसंच. आता पोरांना ह्याचा मी हांडवं बनवून देईल. सगळ्या भाज्या ह्याच्यामध्ये घालेल आणि मग छानसा हांडवो बनवेल. हांडवो कसा बनवायचा ते तुम्हाला दाखवले मी. असं साधं तुम्ही इडलीचं पीठ उरलं तरी पण बनवू शकता, पण हांडवोमध्ये थोडंसं डाळी घातल्या ना, बाकीच्या डाळी पण तर छान होतो, अजून टेस्टी होतो.
अजून मला केस धुवायचे आहेत, <laughs> डोक्याला सगळं तेल लावलं आहे. आणि सोहम गेला तिच्या बाबांना सोडायला गाडीवर, कारण की हे गाडी घेऊन जातो बोलली, म्हटलं लागते घरात गाडी, पोरं आले की गाडी लागते त्यांना इकडं तिकडं जायला. आणि असंही ती उद्या जाणार आहेत. आणि मंडळी आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर आणि आज आहे वर्षाचा शेवटचा दिवस. आम्ही काही थर्टी फर्स्ट डिसेंबर असं काही वेगळं सेलिब्रेट करत नाही. आणि उद्याचं रिझर्वेशन आहे डॉलूचं. आणि माझं पिलू आलं. नेहमी सोहम आमचा असा धावून येतो ना की <laughs> की मला जायला लागतं ज्या दिवशी ना तेव्हा तो मागच्या वेळेला पण बघा गणपतीच्या टायमाला काहीतरी मला जायचं होतं पुण्याला तिला सोडायला, पण तो तेव्हा पण आला, काय माहिती अचानकच. आणि आत्ता पण तसंच झालं, अचानकच तो आला आणि मग माझा ते हे वाचला <laughs> की मी एकटी पुण्याला जाऊन तिला सोडून यायचं म्हणजे, कारण यांचं ऑफिस आहे, एवढ्या सुट्ट्या भेटत नाहीत तसं वाटतं तितकं. सगळ्यांना वाटतं की काय पुणे इतक्या जवळ आहे, पण असं होत नाही. पुण्याला जायचं म्हणजे रिझर्वेशन लागते, आमची काही गाडी नाही फोर व्हीलर, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो आम्हाला. पण काही नाही, रिझर्वेशन असलं तर मग पुण्याला जाणं इतकं काही हे नाही आहे. चला आता तो येईल, सोडून येईल, मग आवरेल त्याचा आंघोळ बिंघोळ, मग ब्रेकफास्ट देईन पोरांना. लालू तू खाते का आता? अय ब्रेकफास्ट देऊ का तुला? हां ठीक आहे. तर हे बघा कांदा आहे, थोडं थोडं घालते. आणि हे आहे मेथी, कोथिंबीर, कांद्याची पात आहे, त्याच्यानंतर गाजर आणि हे पालक, सगळं थोडं थोडं घातलं आहे. आणि याच्यामध्ये आपण आता मीठ थोडंसं ऑलरेडी मीठ घातलेलं होतं मी याच्यामध्ये, थोडंसं घालते मीठ, थोडीशी साखर, शेंगदाणे जराशे, शेंगदाणे, मिरची, थोडंसं लाल तिखट आणि हळद. आता हे आपल्याला मिक्स करायचं आहे. तीळ संपलेले ते आणले होते डीमार्टमधून, म्हटलं उचलून ठेवूया. बघ बाळा कॉल कोणाचा आहे? दादूचा असेल, कोण राहिला असेल तर त्याचा ना फोन विसरून गेलाय सोहम इथं. असं फाडते मी, मग हे उरलेलं असं बांधून ठेवायचं. त्याला वेगळी क्लिप वगैरे काही लागत नाही. तिळाचं तेल आहे, थोडंसं तेल घालूया. कढीपत्ता, जिरं, मोहरी घालायचं.
थोडंसं तूप टाकायचं, थोडंसं सुकलं ना हे सगळं तीळ वाया घालू झाल्यात नाही असं याच्यावरती टाकते. हा हा मस्तच. आता याच्यावर झाकण ठेवायचं नाही कारण मग पाणी सुटतं. तर हा उलतान आणले बघा मी, हे हे जे उलतान आहे ना हे डोश्याचं आहे आणि असं छान कट करता येते. तुम्ही याच्यावर असं तूप टाकून खाऊ शकता किंवा असंच खाऊ शकता. डॉलला देते, सोमी येईपर्यंत नाश्ता करेल ती. माझ्या बच्चाला उद्यापासून त्यांच्या मेसचं जेवण. <laughs> आमच्याकडे केचप नाही आहेत, म्हणजे टोमॅटो केचप संपलं आहे, तर ते आमच्याकडे पाऊच येतात ना ते आहेत. एकच बास, खिचडी खाल्ली ना. हे काय डॉलीनं तुझं तुझा शॅम्पू दाखवलास म्हणून आपलं सगळं आणलं प्रोडक्ट बाहेर दाखवायला तुला.
काय सांगा, एवढे प्रोडक्ट कशाला पाहिजे त्याला काय माहित.
इतकं कुठे आहे ते? दोन बॉडी वॉश आहे, एक शॅम्पू आहे, बस.
तुम्हाला दिलं ब्रेकफास्ट, आता घरचा ब्रेकफास्ट. खिचडी बनवते की सोमना? सोम बनवतोस ना तू? घरी बनवते तो.
मागच्या आठवड्यात बनवलेली. मीठ कमी झालं, मीठ
मीठ पाहिजे, वरण मीठ खाणार तर काळं मीठ दे ग त्याला आणून जा, आणून दे जा डाला. आणि आम्ही इकडे बघतो C I D, C I डीचे नवीन एपिसोड आले सोनी लिव्हवरती. तेव्हा तिकडे आहे बघ खाली त्या बाजूला. फर्स्ट टाइम झेप्टोवरून मागवलंय सामान. आमच्या इथं अंबरनाथमध्ये झेप्टो उघडलंय. लाईटला काय दिसत नाही रे, अंधार दाखवलाय. काय काय मागवलं दाखव. टेंडर कोकोनट वेणी.
मशरूम आणि
आणि काय ए टू मिल्क मिळते बघा, ए टू मिल्क मिळते.
दूध. हम्पी हम्पीवाल्यांचं मिळतंय आणि प्रोविलॅक म्हणून एक आहे त्यांचं मिळतंय.
हां
दोन्ही पुण्याचे ब्रँड आहेत ते.
हां बरं आहे, देशी देशी गाईचं दूध आहे ना, बरं आहे ना.
इथं पण मिळतंय वाटतं.
मी पहिल्यांदा मागवलं आहे आम्ही झेप्टोवरून.
नवीनच आत्ताच ओपन झालं वाटतं झेप्टो.
पण सोम सोमला कॅश मिळालेली, कितीला मिळालं?
हे सगळं मिळून शंभर रुपये.
सगळं मिळून शंभर रुपये, बरं की रे.
कारण ते त्यांनी प्रमोशनल कॅश देतात, ते मिळाले दीडशे रुपये.
कारण की नारळच साठ रुपयाचा आहे आणि दोन जर ते हे घेतले ना मशरूम्स तर तेच काहीतरी सत्तर रुपयाचे आहेत.
हा. ते अड अडतीसला एक.
पस्तीस पस्तीस रुपयाला. हां, पस्तीस रुपयाला एक डीमार्टला आहे रे. दोन सत्तरचे झाले ना. आणि दुधाचे अठ्ठेचाळीस रुपये, ब्रेड आणि ब्रेड स्वस्त पडलं की.
हम्म. शेहेचाळीस रुपये दुधाचे आणि ब्रेड. दोनशे शे दोनशे शेहेचाळीस रुपये होत होतं टोटल, पण ते शंभर रुपयाला झालं.
हम्म. बरं की मग.
ब्लिंकिट बदलापूर मध्ये सुरू झालंय, तर अंबरनाथ मध्ये सुरू झालं नाही.
हां, तसंच ब्लिंकिट
तसं झेप्टो अंबरनाथ मध्ये सुरू झालंय, बदलापूर मध्ये सुरू झालं नाही.
कोल्हापुरात चालू झालं तर,
बंद पडताय हो तो. एक आठवड्याभरात बंद पडणार.
कारण कोल्हापुरात कोण मागवतच नाहीत ना काय.
व्हायला पाहिजे, मागवणारी आहेच पब्लिक, खरं सस्टेनेबल नाही आहे तेवढं ते त्यांना.
चालत नाही रे, जास्त मागवत नाहीत लोक.
ते प- पडून त्यांच्या वेअरहाऊसमध्ये बाद होतात गोष्टी, त्यामुळे ते बंद करतात.
मिर मिरचीचा खाट घातलाय मी, त्यामुळे तो आलाय ग झालं. बघ केवढं कोकोनट आलं बघ पाणी.
अर्धा लिटर तरी असेल हे.
हां, भरपूर आलं की मग. असं नारळच घ्यायला गेलं तर आपण साठ रुपयाला जाते रे.
तेवढं पाणी पण नसतंय त्यात, तेवढं पाणी पण नसतंय.
हां होय. ये आलं पिऊन बघ पाणी कसं आहे, गोड आहे का?
गोड तर आहे.
गोड आहे ना? पिऊन टाका दोघं, मला काय नको बाबा.
जरासं पिऊन बघ,
हम्म. एक ते एक घोट देंगे फक्त.
जरासं घे ग.
हम्म. अरे बापरे, लय गोड आहे नी, साखर खाल्ल्या नाही.
चांगलं.
थंड थंड.
आणि थंडगार पण आहे.
ते फ्रीजमध्ये ठेवताय, अजून थंड आहे. कोल्ड स्टोरेज असते ना.
हां. तर मंडळी, मी आज बनवणार आहे मस्त असं mushroom masala. तर मशरूम हे कट करून त्याला तिखट मीठ लावून असं मॅरिनेट करून ठेवले. फक्त तिखट मीठ आहे, थोडंसं तिखट आणि थोडंसं मीठ लावले. त्याच्यामध्ये मशरूममध्ये मुरतं आणि मशरूम चवीला छान लागतात. इकडं कांदा कापून घेतला आहे, हा कांदा मी ब्राऊन ओनियन करून घेणार आहे. आणि दूध तुम्हाला दाखवते देशी गाईचं. साय पण चांगली आलेली आहे आणि असं पिवळं छान आहे. प्युअर देशी गाईचं आहे, जर्सीचं नाही.
तर कांदा मी इकडं तळाला घेतलेला आहे आणि कांदा की नाही तुम्ही असा फ्राईड ओनियन बनवून पण ठेवू शकता, कारण बिर्याणी म्हणा, कोणतीही ग्रेव्ही भाजी म्हणा, पनीरची भाजी, मशरूमची भाजी, कुठल्याही भाजीमध्ये आपण घालू शकतो. तर मी आधी तळून ठेवायची, पण हल्ली कसं आम्ही दोघंच आहे त्यामुळे लागत नाही आम्हाला, आता मुलं नसतात त्याच्यामुळं. पण की नाही तळून घातलेला कांदा खूप असा ब्राऊन बघा, असा काढायचा ब्राऊन झालेला कांदा, आणि हा असा टिश्यूवरती ठेवून मग तो तुम्ही स्टोअर करू शकता त्याच्यातलं तेल काढून. मी आता हा वापरणार आहे त्यामुळे मी हा काय टिश्यूवरती काढलेला नाही आहे. तर mushroom masala बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले तुम्हाला दाखवते. तर हा तळलेला कांदा तुम्ही बघितलेलाच आहे, एकदम कुरकुरीत झालाय बघा. हा मला असंच खायला पण आवडतो, एकदम कुरकुरीत मस्त लागतो. तर हा घेऊया आधी. डॉलला आमच्या मसाला पाहिजे आणि सोहमला पाहिजे ग्रेव्ही. तर काय सांगायचं पाहिजे तुला, हिला पण आवडते डॉलला. चला याच्यात घालूया आपण हा टोमॅटो आणि हे काजूगर. जास्त नाही, चार पाच काजू घेतलेत मी, पाच सहा असतील. आणि एक दोन पाकळ्या लसणाच्या घालूया. आणि काय घालणार आहे माहिती आहे का, आणि कोथिंबीरीच्या काड्या. कोथिंबीरीच्या काड्या घातल्याने एक छान असा फ्लेवर येतो, त्यामुळे कोथिंबीरीच्या काड्या मी ठेवलेल्या आहेत, त्या आणते फ्रीजमधल्या. त्या बघू शकता मस्त अशा काड्या ठेवलेल्या आहेत. तर हे मी बारीक करून घेते मिक्सरला, मग दाखवते तुम्हाला recipe. तर आपण हे कांदा फ्राय केलेलं तेल घालूया. कढई गरम झाले आणि थोडंसं आपण बटर घालूया. तर खडे मसाले आहेत, खडे मसालेमध्ये बघा काय काय घेतले, जे असतील ते घालायचे, खडे मसाले चालते. आणि जिरं, आपण जो मसाला बारीक करून घेतलाय ना तो घालूया. चला ते मसाले घालून घेते आधी मी. हळद घालूया आपण, एक अर्धा चमचा हळद घातले, थोडंसं धने जिरे पावडर आणि थोडासा गरम मसाला. गरम मसाल्याची काही गरज नाही आहे, जरासा लास्टमध्ये घालायचा. काश्मीरी मिरची पावडर एक चमचा, आणि हे आमचं लाल तिखट, कोल्हापुरी लाल तिखट, हे पण एक चमचा घालते. कांदा लसूण मसाला आहे हा. अजून एक सिक्रेट इंग्रेडियंट म्हणजे याच्यामध्ये की नाही मी दोन चमचे दही घालणार आहे.
आत्ता की नाही बारीक गॅस करायचा मीडियम, आणि हा सगळा मसाला आणि दही हे सगळं आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. याला आता झाकून की नाही एक दोन मिनटं शिजू देऊया. तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आणि मग मशरूम घालायचे. मस्त असं तेल सुटलंय. एक दोन तीन मिनटं चांगलं मी शिजवून घेतलंय. आता आपण हे मशरूम घालूया. तुम्हाला जर ग्रेव्ही नको असेल ना तर अजिबात पाणी घालायचं नाही मशरूमला, असं शिजवायचं, त्याला पाणी सुटतं आपोआप. झाकून की नाही असं शिजवून घ्यायचं आणि चांगलं असं परतून घेऊया. पाणी न घालता परतून घेऊया चांगलं, एक दोन तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं मीडियम गॅसवरती, आणि मग झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. लवकर शिजतात मशरूमला, वेळ लागत नाही. आता झाकण ठेवून दोन चार मिनटं चांगलं शिजवून घेते. तर तुम्ही बघू शकताय मशरूमची भाजी किती छान तेल सुटलंय अगदी. थोडंसं मी पाणी घातलंय, म्हणजे थोडीशी अशी ग्रेव्ही पाहिजे सोहमला म्हणून. झाली ना मस्त, आता शिजली. इकडं भात ठेवलाय मी. मी बनवणार आहे फुलके आणि कोशिंबीर बनवून घेतले. तर ही कोशिंबीर अशी का म्हणाल तर की नाही, पोरं काय करतात माहिती आहे का, बीटरूट असते ना ते तुकडे तुकडे करून घातले ते बीटरूट बीटरूट असे बाजूला काढतात. मी काय करते ते किसून घालते, ते खाल्लं जातं, काढता पण येत नाही ना ते. तर त्यांच्यासाठी फुलके बनवते. फुलके जरा चांगले पण लागतात ना तूप तूप लावलेले,
चपाती आणि फुलक्यांची टेस्ट का वेगळी वेगळी असते?
कारण की फुलके काय माहिती असे आपण फुलं
दोघं सेम पिठाने बनतात, फक्त त्यांची साईज डिफरन्स असतो.
असं फुलके बनवून घ्यायचं, तूप लावायचं, गरम गरम छान वाटतात खायला.
आता जेवायची वेळ झाली, आता वाढूया मस्त भाजी मशरूमची. बघू शकताय रस्सेदार, डॉलर रस्सा वाढत नाही जास्त मी. आता ग्रेव्ही नको आहे, सोहमला पाहिजे एक ग्रेव्ही. कोशिंबीर, तुपाचा चमचा आहे बस.
हम्म.
आणि चपात्या. लालू ही चपाती नाही, फुलके आहेत बरं का. काय ग तू आपलं आधीच म्हणून घाबरून जाऊ नकोस. अजून एक घ्यायची हा.
हम्म.
तर या मंडळी जेवायला. आमचा सोम पण उठलेला आहे आणि तो डॉली शूटिंग करायला ते कसं करायला ते बघायलाय. जरा घेऊन जा तुझं ताट. तुझं कुठलं घ्यायचं आहे? नाही लालूचं. चला जेवूया. कशी झाली भाजी? चांगले चांगले आहे ना?
चांगली झाली.
डॉलीला कशी वाटली? हसाले मुद्दा म्हणते की दादा रिव्ह्यू देणार आहे, मी काय सांगणार नाही आहे, मी आता खूप वेळा सांगितलंय <laughs> अशी म्हणाले. तर सोम तर सांगतोयच की
न्यू कमर कडून घ्यायचं असतं.
असं आहे ते. तुला आवडली की नाही सांग, दादूच राहू दे.
New customer.
भरपूर दिवसानंतर खाल्ली मशरूमची भाजी.
हां, तिकडे एकदा पण खाल्ला नाहीस? मी पण एकदा मी पण एकदाच केलेली, बाबा आले ते तेव्हा बाबांनी मी एकदा डीमार्ट लावून आणलेले तेव्हा.
नाही तिकडं म्हणजे तेच की तिकडं म्हणजे मिळत नाही असे. आपल्याला तर कसं ग्रोसरीकडे म्हणजे भाजीवाल्यांकडे वगैरे मिळतात मशरूम, तिथं कोण ठेवत नाही, कोण घेत नाही म्हणून. डीमार्टमध्ये वगैरे असतात पण ते ऑनलाईन नाही, तिकडे जाऊन आणायला पाहिजे.
ओके, चला मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.